रंग तुझा लागला भाग सोळा, Extreme level of love. रंगपंचमीचा दिवस उजाडतो. सगळेजण रंग खेळायला सज्ज झालेले असतात. सलोनी आदित्य सुद्धा तयार होऊन खाली येतात. हॉलमध्ये सगळेजण एकमेकांना रंग लावून रंगपंचमीच्या शुभेच्छा देत असतात. आदित्य सलोनीला सुद्धा सगळेजण रंग लावून शुभेच्छा देतात आणि बाहेर रंग खेळायला जातात. आता तिथे फक्त आदित्य आणि सलोनीच दोघेच असतात. दोघांच्याही हातात रंग असतो, पण तो रंग लावायचा कुणीच पुढाकार घेत नसतं. दोघेही रंग कसा लावायचा ह्याचाच विचार करत उभे असतात. काही वेळाने सलोनी आदित्यला रंग न लावताच तिथून जायला लागते. तिला असं जाताना पाहून आदित्य तिच्या मागे हात पकडतो. आदित्यच्या त्या स्पर्शाने सलोनी एकदम मोहरून जाते. आदित्य, सलोनी मला रंग नाही लावणार? सलोनी अजूनही आदित्यकडे पाठ करूनच उभी असते. आदित्य तिच्या मागे येऊन उभा राहतो. त्याच्या हातात सलोनीचा हात अजूनही असतो. तो तिला आपल्याकडे गरकन फिरवतो. ती त्याच्यावर येऊन आदळते. सलोनी आपले डोळे बंद करून उभी असते. आदित्य आपला हातातला गुलाबी रंग तिच्या गालाला लावतो आणि तिच्या कानाजवळ जाऊन हळू आवाजात बोलतो, हॅपी होली सलोनी, तुझं आयुष्य ह्या रंग रंगा इतकंच कायम रंगीबिरंगी राहू देत. सलोनी आपले डोळे हळूहळू उघडते. आदित्यच्या चेहऱ्यावर एक छानशी स्माईल असते. त्याला घट्ट मिठी मारून आपलं प्रेम व्यक्त करण्याची तीव्र इच्छा सलोनीला होत असते, पण ती स्वतःच्या मनाला आवर घालते. ती सुद्धा आदित्यच्या गालाला आपल्या नाजूक हातांनी लाल रंग लावते. सलोनी म्हणते, तुला सुद्धा रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा आदित्य. तू सदैव असंच हसत राहा, हीच माझी इच्छा आहे. दोघेही एकमेकांमध्ये हरवलेले असतात. दोघेही आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी आतुर झालेले असतात, पण त्यांची इच्छा असून सुद्धा त्यांचा नाईलाज होता. त्यांचे डोळे प्रेम व्यक्त करत होते, पण ओठ मात्र निशब्दच होते. तेवढ्यात राज घरात येतो. राजची हाक ऐकून दोघांचीही तंद्री तुटते. राज म्हणतो, सलोनी जीजू इथे काय करताय तुम्ही? चला ना बाहेर, सगळेजण रंग खेळण्यासाठी कधीची वाट बघतोय तुमची. आदित्य आणि सलोनी राजसोबत बाहेर जातात. सगळेजण आदित्य रंग सलोनीला रंग लावून शुभेच्छा देत असतात, पण आदित्य सलोनी मात्र एकमेकांना बघण्यातच गुंद गुंग असतात. दिव्या फोनवर कुणाशी तरी बोलत असते. दिव्या फोनवर बोलते, हॅलो, कुठे आहेस तू? मी तुझी कधीची वाट बघतीये, कधी येणार आहेस तू? दिव्याशी फोनवर पलीकडून कोणीतरी बोलत असतं. दिव्या म्हणते, बरं ठीक आहे, लवकर ये, I am waiting for you. तेवढ्यात राज तिच्या समोर येऊन उभा राहतो. त्याला असं अचानक आलेलं पाहून दिव्या थोडी दचकतेच. राज म्हणतो, काय ग दिव्या, एवढं दचकायला काय झालं आणि कोणाची वाट बघतीयस? दिव्या म्हणते, ते मी ॲक्च्युली मी माझ्या एका फ्रेंडला इन्व्हाइट केलं होतं, तर तिचीच वाट बघतीये. राज म्हणतो, ओके, ती येईल तेव्हा येईल, तोपर्यंत आपण खेळूयात ना रंग. असं बोलून तो दिव्याला रंग लावतो. हॅपी होली दिव्या. दिव्यासुद्धा त्याला रंग लावून विश करते. स्पीकरवरती बलम पिचकारीचं गाणं लावत आणि दिव्या राजचा हात पकडूनच त्याला डान्ससाठी खेचत घेऊन जाते. ते दोघे आदित्य सलोनी आणि मधु समीरला सुद्धा त्यांच्यासोबत डान्स करायला फोर्स करतात. सगळेजण बलम पिचकारीच्या गाण्यावर बेधुंद होऊन थिरकू लागतात. गाणं संपतं आणि सगळेजण टाळ्या वाजवून त्या तिन्ही जोड्यांचं कौतुक करतात.
त्या सहा जणांचा ग्रुप गप्पा मारत उभा असतो. तेवढ्यात सलोनीला आपल्याकडे कुणीतरी एकटक बघत असल्याचं जाणवतं, म्हणून ती त्या दिशेला पाहते, पण तिकडे कुणीच नसतं. तिला वाटतं की तिला कसला तरी भास झालाय, म्हणून ती परत बाकीच्यांशी गप्पा मारू लागते. पण तिला पुन्हा एक दोनदा तसंच कुणीतरी तिला बघत असल्याचं जाणवतं, पण तिकडे तिला कुणीच दिसत नसतं. थोड्या वेळाने आदित्यची आई सलोनीला घरातून रंगाचं ताट आणायला सांगते, म्हणून ती घरात जाते. पण आता ती घरात जात असताना कुणीतरी तिचा पाठलाग करते असं तिला जाणवू लागतं, म्हणून ती मागे वळून पाहते, पण तिथे कुणीच नसतं. सलोनी समोर बघते आणि थोडी दचकतेच. तिच्यासमोर एक माणूस उभा असतो. त्याच्या चेहऱ्यावर खूप सारे रंग असल्याने सलोनीला त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नसतो. तो सलोनीला पाहून स्माईल देत असतो. त्याची ती स्माईल पाहून सलोनी थोडी बावरतेच. तो माणूस आपला हात सलोनीच्या चेहऱ्यावर जवळ नेतो. तो माणूस म्हणतो, हॅपी होली सलोनी. असं बोलून तो माणूस सलोनीच्या गालाला आपल्या हाताने रंग लावणार. तेवढ्यात आदित्य तिला शोधत हाक देत घरात येतो. आदित्यचा आवाज ऐकून सलोनी मागे वळते. आदित्य तिच्याजवळ येतो. आदित्य म्हणतो, सलोनी तू इथं काय करतीयस? मी कधीपासून शोधतोय तुला. सलोनी म्हणते, अरे आदित्य, आईने एक काम दिलं होतं तेच करायला आले होते. पण असं बोलून सलोनी त्या माणसाकडे बोट दाखवायला फिरते, पण तिथे कुणीच नसतं. ती व्यक्ती अचानक गायब झालेली असते. तिथे खरंच कोणीतरी असतं की तिला भास झाला होता. ह्याच विचारात सलोनी हरवून जाते. आदित्य म्हणतो, सलोनी अगं कुठं हरवलीस, चल बाहेर. सलोनी म्हणते, हो आदित्य आलेच मी. असं बोलून ती रंग असलेलं ताट घेते, पण ते ताट तिच्या हातातून पडणार. एवढ्यात आदित्य तिच्या हाताला हात लावून ते ताट सावरतो. आदित्य म्हणतो, बी केअरफुल सलोनी, काय झालं, खूप डिस्टर्ब दिसतीये तू. सलोनी म्हणते, काही नाही, चल निघूयात. असं बोलून सलोनी एक नजर मागे टाकते आणि आदित्यसोबत जाऊ लागते. आदित्य तिला मदत करण्यासाठी तिच्या हातातलं ताट आपल्याकडे घेतो. आदित्य सलोनी तिथून गेल्यावर तो माणूस परत तिथे येतो. तो सलोनीच्या पाठमोरी आकृतीकडे बघत उभा असतो. त्याच्या चेहऱ्यावर अजूनही तसंच विचित्र हसू असतं. तेवढ्यात दिव्या त्याच्या समोर येते. ती त्याला पाहून खूप खुश खुश होते आणि त्याला मिठी मारते. दिव्या म्हणते, किती उशीर, मी कधीपासून बघ वाट बघत होते तुझी, आणि तू इथे काय करतोयस? तो माणूस म्हणतो, अगं हो हो, किती सारे प्रश्न, जरा श्वास तर घे. And by the way sweetheart, मला विश नाही करणार? दिव्या म्हणते, सॉरी, विसरलेच मी, हॅपी होली डिअर. दिव्या त्याच्या चेहऱ्याला लग रंग लावत त्याला रंगपंचमीच्या शुभेच्छा देत तोही तिच्या गालाला रंग लावून विश करतो. दोघेही रंग खेळायला बाहेर जातात. इकडे सलोनी अजूनही त्याच माणसांचा विचार करत बसलेली असते. सलोनी स्वतःशीच म्हणते, कोण होता तो माणूस आणि त्याला माझं नाव कसं माहिती? त्याचा आवाज त्याचा आवाज मला ऐकल्यासारखा वाटत होता, पण होता कोण तो नक्की? की मला भास झाला? पण असं कसं मला भास होईल? खूप वेळ सलोनी एकटीच आपल्या विचारात हरवून एका कोपऱ्यात शांतपणे बसलेली असते. तेवढ्यात मधू तिच्याजवळ येते. मधू म्हणते, काय ग, इथे एकटीच काय बसलीयस आणि कसला विचार करतीयस एवढा? सलोनी म्हणते, काही नाही. मधू म्हणते, बरं हे घे. मधू ज्यूसचा ग्लास पुढे करते. सलोनीला त्या ग्लासमध्ये भांग असल्याचं वाटतं.
सलोनी म्हणते, मधू नकोय मला, मी भांग नाही पित. मधू म्हणते, अगं भांग नाहीये, प्लेन ज्यूस आहेत ते, हे मगाशी दोन ग्लास प्यायले होते, ट्रस्ट मी. सलोनी ज्यूसचा ग्लास घेऊन पिते. तिला त्या ज्यूसची टेस्ट खूप आवडते म्हणून ती वेटरकडून अजून तीन चार ग्लास मागवून ज्यूस पिते. खरं तर त्या ज्यूसमध्ये कोणीतरी भांग मिसळलेली असते आणि हे मधूला ठाऊकच नसतं. तीन चार ग्लास भांग प्यायला हळूहळू सलोनीला त्या भांगची नशा चढू लागते. तिला भांगच्या नशेमुळे सगळीकडे आदित्यचा चेहरा दिसत असतो. मधूमध्येही तिला आदित्य दिसत असतो आणि सलोनी नशेमध्ये काहीही बड बरडू लागते. तिला मोठ्या मोठ्याने हसूही येतं. सलोनी मोठ्या मोठ्याने हसत बोलते, Aditya, Aditya, I love you Aditya. तुला माहिती आधी मला ही गोष्ट तुला कधीपासून सांगायची होती, पण मी घाबरत होते. पण आज मी तुला सांगते आदित्य, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. सलोनीचं बोलणं ऐकून मधू हैराण होते. तिला समजतच नाही की हे नक्की काय चाललंय. मधू म्हणते, सलोनी हे काय बोलतीयस तू? अगं ये भानावर ये सलोनी. मधू सलोनीला भानावर आणत असते, पण तिचे सगळे प्रयत्न निष्फळ करत होते. ती एका ग्लासमधून वास घेते तेव्हा तिला समजतं की सलोनीच्या ज्यूसमध्ये भांग होती. मधू स्वतःशीच बोलते, ओ शिट, हे मी काय केलं? मी सलोनीला भांग असलेला ज्यूस दिला. हिला भांगची नशा चढलीये म्हणून ती असं बडबडतीये. तिला असं कोणी पाहिलं तर सगळा गोंधळ होईल. काय करू? तेवढ्यात सलोनीला आदित्य कुणा कुणाशी तरी गप्पा मारत ज्यूस पित असताना दिसतो, म्हणून ती त्याच्याजवळ आपलं प्रेम कन्फेस करायला जाऊ लागते. सलोनी म्हणते, आदित्य, आदित्य, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. आदित्य सलोनीला आदित्यकडे जाताना पाहून मधू तिच्या हाताला पकडून तिला अडवते आणि गुपचूप सलोनीला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. सलोनीवरचा त्या भांगचा असर अजूनच वाढत चाललेला असतो. तिला कंट्रोल करणं मधूला एकटीने जमत नव्हतं, तरी ती कसंबसं सलोनीला तिच्या रूममध्ये घेऊन येते. सलोनी अजूनही मधूला आदित्यच समजत असते. सलोनी म्हणते, आदित्य, तू मला आपल्या रूममध्ये काय आणलंय? खाली चल ना, खूप मज्जा येत होती ना मला बाहेर. आणि मला अख्ख्या जगाला सांगायचं की I love you Aditya, माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे. मधू सलोनीला आवरत असते. मधू म्हणते, सलोनी मी तुझा आधी नाहीये ग, मी तुझी मैत्रीण आहे. मधू आणि आहे मी. भानावर ये सलोनी, प्लीज सावर स्वतःला. मधूला समजतच नसतं की भांगची नशा कशी उतरावी. ती गुगलवर सर्च करते तेव्हा तिला खूप सारे ऑप्शन दिसतात. मधू स्वतःशीच बोलते, ओ शिट, इतके सारे ऑप्शन, पण यातलं नेमकं काय करू? हां, great, get a good sleep हा बेस्ट ऑप्शन आहे. मी हिला इथे झोपवून रूम बंद करून जाते आणि बाहेर कुणी हिच्याबद्दल विचारलं तर हिचं डोकं दुखतंय म्हणून झोपली असं कारण सांगते. Nice idea. Saloni रूममध्ये एकटीच फिरत असते, मोठ्या मोठ्याने हसत असते. तिला सगळीकडे आदित्यचेच भास होत असतात. ती मोठ्या मोठ्याने I love you Aditya, I love you Adi असं म्हणत असते. मधू तिच्याजवळ जाते आणि तिला समजावू लागते, सलोनी, सलोनी एक माझं, तुला की नाही भांगची नशा चढलीये, तर ती उतरवण्यासाठी तू थोडा वेळ झोप आणि मग तू थोडा वेळ झोपली की तुला बरं वाटेल, ठीक आहे? सलोनी मात्र मधूचं काहीच ऐकायला तयार नव्हती. ती स्वतःच्याच नशेत धुंद होती. मधू तिला जबरदस्तीनेच बेडवर झोपवून तिच्या कडेला बसते. तेवढ्यात तिला समीरचा फोन येतो आणि तिला नाईलाजाने जावं लागतं.
जाताना ती सलोनीला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण त्याचा सलोनीवर काडी मात्रही परिमा परिणाम दिसून येत नव्हता. मधू हळूच रूमच्या बाहेर जाते आणि बाहेरून कडी लावते. मधूला गेलेलं पाहून सलोनी दरवाजा खोलू लागते, पण दरवाजा बाहेरून लॉक असल्याने तिला उघडतच नाही. ती रूममध्येच फिरू लागते. ती गिटार घेऊन वाजू लागते आणि त्याचसोबत एक गाणंही गाऊ लागते. मग ती गिटार ठेवून आदित्यचा एक शर्ट घेते आणि त्या शर्टाला आदित्य असल्याचं इमॅजिन करून त्या शर्टासोबत गुणगुणत डान्स करू लागते. थोड्या वेळाने तिला टेबलवरती त्यांच्या लग्नाची फोटो फ्रेम दिसते. ती त्या फ्रेमजवळ जात जाऊन आपल्या हातात घेते आणि आदित्यच्या फोटोला पॅशनेटली किस करते. सलोनी म्हणते, आदित्य, मला माहीत नाही मी तुला ही गोष्ट सांगू शकेल की नाही, but I love you so much. माझं खूप प्रेम आहे रे तुझ्यावर. मला ह्या जगाला ओरडून सांगायचं की I love you Aadi, I love you so much. Saloni रूममध्येच हातात ती फोटो फ्रेम घेऊन I love you Aditya असं मोठ्या मोठ्याने ओरडत असते. तेवढ्यात तिची नजर दारावर पडते. दारात आदित्य उभा असतो. आदित्यला पाहून सलोनी थोडी बावरतेच. सलोनीचं लव कन्फेशन ऐकून आदित्य तिच्याजवळ येऊ लागतो. सलोनीला मात्र काय करावं सुचत नसतं. आदित्य सलोनीजवळ येतो. तो तिच्या खांद्यांना पकडून तिला विचारू लागतो. आदित्य म्हणतो, आता काय म्हणलीस तू सलोनी? सलोनी म्हणते, आदित्य ते मी I love you, माझं तुझ्यावर. सलोनी पुढे काही बोलणार तेवढ्यात आदित्य मोठ्या मोठ्याने हसू लागतो. सलोनीला समजतच नाही की आदित्य असं का हसतोय. सलोनी म्हणते, आदी तू हसतोयस? ॲक्च्युली त्यानेही नकळत भांग असलेलं ज्यूसच प्यायलेलं असतं आणि त्यालाही त्याची नशा चढलेली असते. आदित्यला हसताना पाहून सलोनी सुद्धा परत हसू लागते. दोघेही भांगच्या नशेमध्ये तल्लीन असतात. सलोनी हसत हसत म्हणते, आदित्य, मला तुला ही गोष्ट खूप आधीच सांगायची होती, पण मी घाबरतच होते. आदित्य, माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे. I really love you Aditya. Aditya तिच्या कानाजवळ जाऊन हळूच बोलतो, सलोनी, मला पण तुला माझं एक सिक्रेट सांगायचंय, सांगू? सलोनी म्हणते, हां. आदित्य म्हणतो, I love you too Saloni, माझं पण खूप प्रेम आहे तुझ्यावर. आज दोघांनीही भांगच्या नशेमध्ये का होईना पण आपलं प्रेम एकमेकांसमोर निढळ होऊन व्यक्त केलं होतं. दोघेही भांगच्या नशेमध्ये होते, पण तरी त्यांच्या ओठांवर आज त्या दोघांच्याही आयुष्यातलं खूप मोठं सत्य आलं होतं. ते म्हणतात ना की नशेमध्ये माणूस नेहमी खरंच बोलून जातो, तसंच काहीसं आदित्य सलोनीसोबत आज झालं होतं. आदित्य म्हणतो, सलोनी, तुझं माझ्यावर प्रेम आहे तर आधी का नाही सांगितलं? सलोनी म्हणते, तू तरी कुठे सांगितलं की तुझं पण माझ्यावर प्रेम आहे ते? आदित्य म्हणतो, मी प्रयत्न केला होता त्या दिवशी, पण तू मला काही बोलूनच दिलं नाहीस. माझ्यासमोर डिवोर्स पेपर ठेवून माझं तोंडच बंद करून ठेव टाकलं तू. सलोनी म्हणते, मग मी अजून काय करणं अपेक्षित होतं तुला? आपल्या लग्नाच्या रात्री मी तुला सगळं खरं सांगितलं आणि तुझं वागणंच पूर्णपणे बदलून गेलं. लग्नाच्या आधीचा आदित्य कुठेतरी हरवला होता. कसं तू तुसडेपणाने वागत होतास तू माझ्याशी. आदित्य म्हणतो, मला मान्य आहे सलोनी, मी चुकलो, चूक झाली माझ्याकडून. मी तसं वागायला नको हवं होतं, पण तू सुद्धा विचार कर कर ना. मला असं अचानक सगळं समजलं आणि माझं डोकंच काम करायचं बंद झालं.
मी जिच्यावर इतकं प्रेम केलं, ती जिच्यावर विश्वास ठेवला, तिनेच माझा विश्वासघात केला होता. पण त्यानंतर मी शांत डोक्याने विचार करून सगळं नीट करण्याचं ठरवलं होतं. मला एक संधी तरी द्यायला हवी होती ना तू? पण नाही, तू तर परस्पर मला डिवोर्स देण्याचाच निर्णय घेतलास. सलोनी म्हणते, मला वाटलं की तुला माझी सोबत नकोय, तुला तुझ्या आयुष्यात मी नकोय, म्हणून तर मी पेपर्स दिल्यावर तू माझा एकदाही विचार न करता त्यावर साईन केलीस ना. आदित्य म्हणतो, तू विचारच कसा केलास सलोनी की मला माझ्या आयुष्यात तू नकोय? तुझ्याशिवाय तर मी एक क्षणही जगू शकत नाही. सलोनी प्लीज आपण डिवोर्स नको ना घ्यायला. माझं खरंच खूप प्रेम आहे ग तुझ्यावर, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. सलोनी म्हणते, मी पण नाही राहू शकत तुझ्यापासून दूर. मला वाटलं होतं की सोपं असेल हे सगळं. मला वाटलं होतं की मी तुझ्याशिवाय जगू शकेन, पण आता माझ्यासाठी खूप कठीण होऊन बसलंय आदित्य. मी रोज नव्याने तुझ्या प्रेमात पडता पडते आदित्य. तुझा स्वभाव, तुझे विचार, तुझं वागणं, तुझं माझ्याकडे असं बघणं, सगळं काही मला तुझ्या अजून जवळ घेऊन येतंय. हे सगळं मला हवं हवंसं वाटत असतं. मी स्वतःला किती आवर घातला तरी तू माझ्या मनातून, डोक्यातून कधीच जातच नाही. सतत तुझेच विचार, सगळीकडे तुझाच भास होत असतो मला. आदित्य म्हणतो, मग का सोडून जातीयस मला? नको ना जाऊस माझ्यापासून दूर. सलोनी म्हणते, आदित्य आपलं एकमेकांवर कितीही प्रेम असलं तरी मी तुला डिवो डिझर्व नाही करत. तुझ्यासाठी माझ्यासारखी मुलगी योग्य नाही आधी. तुला माझ्याहून चांगली मुलगी भेटेल. I don't deserve you. Aditya आपलं बोट सलोनीच्या ओठांवर ठेवते. सलोनी आदित्यच्या डोळ्यात पाहते. तिला त्या निळ्याभोर डोळ्यांमध्ये आपलं प्रतिबिंब लख्ख दिसत असतं. आजही त्याचे ते डोळे तिच्यावरचं असलेलं जीवापाड प्रेमच व्यक्त करत होते. पण आज सलोनी आपली नजर आदित्यपासून लपवत नव्हती. तिच्याही डोळ्यात आधीबद्दलचं असलेलं अफाट प्रेम आदित्यला स्पष्टपणे दिसून येत होतं. आदित्य म्हणतो, परत असं बोलू नकोस ना सलोनी. माझ्या आयुष्यात तू सोडून दुसरी कोणीच मुलगी येऊ शकणार नाही, कारण माझ्यासाठी तूच बनली आहेस. तू फक्त माझी आहेस, फक्त माझी, आणि मी फक्त तुझाच. I love you Saloni. Aditya सलोनीच्या कपाळावर किस करतो आणि तिला आपल्या मिठीत घट्ट घेतो. सलोनी सुद्धा त्याच्या मिठीत विरघळून जाते. तिला आदित्यच्या हृदयाचे ठोसे साफ साफ ऐकू येत असतात. जणू ते ठोके सलोनीचेच नाव घेत होते. काही क्षण ते दोघेही त्या मिठीत एकमेकांना हरवून जातात. सलोनी आदित्यपासून दूर होते. ती त्याच्या गालावर हात ठेवते. आपल्या पायांच्या टाचा उंचावून ती आदित्यच्या दोन्ही गालावर किस करते. सलोनी म्हणते, I love you Aditya. Aditya तिच्या हनुवटीला पकडून आपले ओठ तिच्या ओठांवर ठेव घेऊन जातो. सलोनी लाजून तिथून जाऊ लागतोय. तेवढ्यात आदित्य तिचा मागून हात पकडतो आणि तिच्या मागे येऊन तिच्या कमरेभोवती आपले दोन्ही हात घेऊन तिला आपल्याकडे जोराने खेचतो. तो तिच्या मानेवर हळूवार किस करू लागतो. त्याच्या त्या स्पर्शाने सलोनी अजूनच बेधुंद होत होती. आदित्य तिला आपल्याकडे फिरवतो. सलोनी लाजूनच त्याला घट्ट मिठी मारते. तो सुद्धा आपली मिठी अजून घट्ट करतो.
ते दोघेही ते अविस्मरणीय क्षण अनुभवत असतात. सलोनी त्याच्या मिठीतून वेगळी होते आणि त्याला हळूच ढकलून पळू लागते. आदित्य सुद्धा तिच्या मागे पळू लागतो. पळत असताना सलोनीचा तोल जातो आणि तिचा हात टेबलवर असलेल्या डीव्हीडी प्लेअरवर पडतो. तिच्याकडून चुकून डीव्हीडी प्लेअरचं एक बटन चालू होतं आणि एक छानसं रोमॅन्टिक गाणं वाजू लागतं. आदित्य तिच्याजवळ येतो आणि तिचा हात हातात घेऊन ते दोघे त्या गाण्यावर बेधुंद होऊन डान्स करू लागतात. गाणं संपतं, पण ते दोघे अजूनही एकमेकांमध्येच हरवलेले असतात. आदित्य परत एकदा तिच्या जवळ जाऊन तिला ओठांवर किस करणार तेवढ्यात ती त्याला ढकलते आणि त्याच्यासोबत तीही तोल जाऊन बेडवर पडते. दोघेही मोठमोठ मोठ्या मोठ्याने हसू लागतात. आदित्य म्हणतो, सलोनी तू कायम अशीच हस हसत राहा, हसताना तू खूप सुंदर दिसतेस. असं बोलून आदित्य सलोनीच्या गालावर हळूवारपणे हात फिरवू लागतो. त्याच्या त्या मोहक स्पर्शाने सलोनीच्या अंगावर शहारे येतात. ती आपले डोळे गच्च बंद करून घेते. आदित्य अजूनही तिचाच चेहरा निहाळत असतो. तिचा तो मोहक चेहरा पाहून आदित्य स्वतःला आवर घालू शकत नव्हता. तो हळूच तिच्या जवळ जातो आणि तिच्या ओठांवर आपले ओठ अलगद टेकवतो. यावेळी सलोनीही त्याला प्रतिकार करत नाही, जणू तिचीही हीच इच्छा असावी. दोघेही तो क्षण अनुभवत असतात. सलोनी देखील आता आदित्यला प्रतिसाद देऊ लागली होती. खूप वेळ दोघेही एकमेकांमध्येच गुंतलेले असतात. शेवटी इच्छा नसतानाही त्या दोघांना एकमेकांपासून दूर व्हावं लागतं. आदित्य आपले डोळे उघडतो. सलोनी लाजून एकदम गुलाबी झालेली होती. आदित्य सुद्धा लाजून पाणी पाणी झाला होता. त्या दोघांनीही हाच क्षण अनेकदा स्वप्नामध्ये अनुभवला होता, पण प्रत्यक्षात किस करण्याची त्यांची ही पहिलीच वेळ होती. थोड्या वेळाने सलोनीही आपले डोळे अलगद उघडते. दोघेही एकमेकांचा तो सहवास पहिल्यांदाच अनुभवत असतात. त्यांचं ते एकमेकांच्या डोळ्यात हरवून जाणं, एकमेकांचा होणारा तो स्पर्श, त्यांची ती फर्स्ट किस, हे सर्व काही त्या दोघांसाठीही एक सुंदर स्वप्नच होतं, जे ते दोघे आज उघड्या डोळ्यांनी पाहत होते आणि सत्यातही उतरत होतं. ते दोघेही अजूनही भांगच्या नशेत असतात, त्यामुळे त्यांचं डोकं जड झालेलं असतं. थोड्या वेळाने त्या दोघांनाही झोप लागते. सलोनीने आपलं डोकं आदित्यच्या छातीवर ठेवलेलं असतं, तर आदित्यने आपल्या हातात सलोनीचा हात पकडलेला असतो. दोघेही भांगच्या गुंगीमुळे गाढ झोपून जातात. सकाळ होते. आदित्य सलोनी अजूनही एकमेकांच्या मिठीतच शांतपणे झोपलेले असतात. सूर्याची कोवळी किरण आदित्यच्या चेहऱ्यावर पडतात आणि त्याला जाग येते. तो डोळे उघडून बघतो तर सलोनी त्याच्याजवळ त्याच्या कुशीत शिरून झोपलेली असते. आदित्य तिलाच डोळे भरून पाहत राहतो. तेवढ्यात सलोनीला ही जाग येते. ती आपले डोळे उघडते तर तिच्या चेहऱ्यासमोर आदित्य असतो. त्याच्या चेहऱ्यावर स्माईल असते. आदित्यला आपल्या इतक्या जवळ पाहून ती थोडी दचकतेच आणि पटकन उठते. आदित्य सुद्धा उठून बसतो. भांगच्या नशेमुळे दोघांचंही डोकं खूप जड झालं होतं.
दोघेही आपल्या मेंदूवर ताण देऊन आदल्या रात्री घडलेल्या प्रसंगाबद्दल आठवण्याचा प्रयत्न करत असतात. आदित्य स्वतःशीच म्हणतो, काल काय घडलं होतं नक्की मला आठवत का नाहीये? काल मी समीरसोबत बोलत होतो, ज्यूस प्यायलो आणि नंतर माझ्या रूममध्ये आलो. सलोनी रूममध्येच होती, पण त्याच्या पुढे काय? माझा आणि सलोनीमध्ये काय नक्की काय बोलणं झालं? सलोनीसुद्धा कालच्या घटनेचा अंदाज लावत असते. सलोनी पण स्वतःशीच म्हणते, मी आणि आदित्य इथे असं एकत्र, काल नक्की काय झालं होतं आमच्यात? मला नीट आठवत का नाहीये? काल मला मधुने ज्यूस दिला होता आणि त्यानंतर मला काय झालं होतं? मला काहीच का आठवत नाहीये? आदित्य आणि सलोनी अजूनही त्यांच्यामध्ये नक्की काय घडलंय हेच आठवण्याचा प्रयत्न करत असतात. दोघांनाही कालच्या घटनेबद्दल पुसट आठवत असतं, पण ते नक्की सत्य होतं की भास ह्याची खात्री त्या दोघांनाही होत नव्हती. आदित्य स्वतःशीच म्हणतोय, काल मी समीरसोबत माझं प्रेम व्यक्त कर तर नाही केलं ना? आणि सलोनी, तिने सुद्धा काल माझ्याकडे आपल्या प्रेमाची खरी खरंच कबुली दिली की मला तसा भास झाला होता? आणि ती किस, मी सलोनीला किस केलं होतं, ती किस खरंच झाली होती आमच्यात की? आणि त्या रोमॅन्टिक गाण्यावरचा डान्स, सिट यार, काय करू, मला कसं समजेल की काल आमच्या दोघांमध्ये नक्की काय घडलं ते? सलोनीलाच विचारू का? तिला माहीत असेल का कालच्या रात्रीबद्दल? सलोनी पण स्वतःशीच म्हणते, कालच्या ज्यूसमध्ये भांग होती आणि त्यामुळे मला नशा चढली. पण काल मी नशेमध्ये आदित्यला सगळं खरं खरं तर नाही सांगितलं ना की माझं त्याच्यावर प्रेम आहे, आणि तो सुद्धा बोलत होता की त्याचं माझ्यावर प्रेम आहे. हे खरं होतं की माझा भ्रम? आदित्यला कळलं असेल का की माझं त्याच्यावर प्रेम आहे ते? अँड डाईट हे किसेड मी? काल आदित्यने मला किस केलं होतं की त्याने मला किस केल्याचं मी पुन्हा एकदा स्वप्न पाहत होते? आणि काल आम्ही एका गाण्यावर डान्स देखील केला होता का? मला कसं माहीत पडेल की काल रात्री आमच्यात नक्की काय होऊन गेलं ते? आदित्यला ठाऊक असेल का? मी विचारू का त्याला? आदित्य आणि सलोनी एकमेकांना कालच्या रात्रीबद्दल विचारण्याचं ठरवतात. सलोनी म्हणते, आदित्य काल काही घडलं होतं का? I mean काल मी आणि तू, तू आणि मी किस, I mean तो डान्स. सलोनी आदित्यला किस आणि डान्सबद्दल विचारणार तेवढ्यात शांत होते. आदित्य म्हणतो, तुला माहिती आहे का काल आपल्यामध्ये काय बोलणं झालं ते? I mean आपण काल एकमेकांना काही सांगितलं का? सलोनी म्हणते, ॲक्च्युली आदित्य मला काहीच आठवत नाहीये. I mean काल मला मधून एक ज्यूस दिला, पण त्यात भांग मिसळलेली होती आणि त्याच गुंगीत मी होते, त्यामुळे काल जे काही घडलं ते मला काहीच आठवत नाहीये. पण तुला ठाऊक असेल ना काल आपल्यात जे काही झालं ते? I mean आपलं बोलणं काय झालं ते? आदित्य म्हणतो, नाही ना सलोनी, मलाही काहीच आठवत नाहीये. ॲक्च्युली काल मी पण भांगच्याच नशेत होतो. माझ्याही ज्यूसमध्ये भांग होती आणि त्याची नशा मलाही चढली होती. मला फक्त एवढंच आठवतंय की काल मी समीरशी बोलून आपल्या रूममध्ये आलो आणि तू इथंच होतीस आणि काहीतरी बोलत होतीस, पण नक्की काय ते लक्षात येत नाहीये. सलोनी स्वतःशीच म्हणते, thank God, म्हणजे ह्याला कालचं काहीच आठवत नाहीये. मी ह्याला माझ्या मनातलं जे काही सांगितलं ते त्याला लक्षातच नाहीये. एका अर्थाने बरंच झालं, नाहीतर मी त्याला कसं फेस केलं असतं काय माहिती. आदित्य स्वतःशीच म्हणतो, सलोनीलाही माहीत नाहीये तर.
मी काल तिला माझ्या फिलिंग सांगितल्या, त्या तिला आठवतच नाहीयेत. बरं झालं सलोनीला काहीच समजलं नाही ते, नाहीतर माझ्यासाठी तिला समोर जाणं कठीण होऊन बसलं असतं. सलोनी आणि आदित्य अजूनही आपापल्याच विचारात हरवलेले असतात. तेवढ्यात दिव्या डोर नॉक करून आत येते. दिव्या म्हणते, hey guys, good morning. Aditya Saloni म्हणतात, गुड मॉर्निंग. दिव्या म्हणते, बाय the way, तुम्ही दोघे काल कुठे गायब होत झाला होतात? की मी किती शोधलं तुम्हाला, पण तुम्ही दिसलाच नाहीत. सलोनी म्हणते, ॲक्च्युली दिव्या, माझ्या ज्यूसमध्ये कोणीतरी भांग मिसळवली होती, तर मी काल त्याच नशेत होते. मधुनेच मला आमच्या रूममध्ये आणून झोपवलं होतं. आदित्य म्हणतो, हो ना दीपू, मला ही ज्यूसमुळे गुंगी आली होती आणि डोकंही खूप जड आलं होतं, म्हणून मीही आमच्या रूममध्ये येऊन झोपलो होतो. दिव्या म्हणते, मग आता कसं फील करताय, वाटतंय का बरं? ते दोघेही मानेनेच हो बोलतात. दिव्या म्हणते, ओके बरं चला आता आवरा पटकन, आई बाबा कधीची वाट बघताय तुमची ब्रेकफास्टसाठी, पटकन आवरून खाली या. आदित्य म्हणतो, हो तू जा पुढे, आम्ही फ्रेश होऊन आलोच. दिव्या त्यांच्या रूममधून निघून जाते. आदित्य सलोनी सुद्धा आपला आवरून खाली हॉलमध्ये येतात. सगळेजण नाश्ता करतात आणि आदित्य ऑफिसला आणि सलोनी शाळेत जायला निघतात. आदित्य सलोनीला काल रात्रीच्या आपापलं प्रेम कन्फेस केलेलं बऱ्यापैकी आठवत असतं, पण सलोनीने आदित्यसमोर आणि आदित्यने सलोनीसमोर जे आपलं प्रेम कबूल केलं होतं ते नक्की खरं होतं की त्या दोघांचाही भास, हे मात्र त्या दोघांनाही आठवत नव्हतं. सलोनी शाळेत पोचते, पण ती अजूनही कालच्याच विचारात हरवलेली असते. तिला असं हरवलेलं पाहून मधू तिच्याजवळ येते. मधू म्हणते, काय मग मॅडम, उतरली का कालची नशा? सलोनी तिच्याकडे जरा रागेनच बघते. मधू म्हणते, अगं मला काय रागाने बघतीयस, मी तुला मुद्दामून थोडी ना भांग दिली होती. अँड बाय the way, मी तुझ्यावर चिडायच्या ऐवजी तूच काय चिडतेस माझ्यावर? तुला माहितीये काल तुला हँडल करता करता माझ्या किती नाकी नऊ आले ते. बापरे, तू भांग प्यायली होतीस, पण तुला नशा मात्र तुझ्या आदित्यचीच चढली होती. सगळीकडे तुला आदित्यच दिसत होता. अगं मलाही तू आदित्यच समजत होतीस. सलोनी म्हणते, हे सगळं फक्त तुझ्यामुळेच झालंय. तू तो ज्यूस मला दिला नसता तर ही गडबड झालीच नसती. मला तर अजून नीट आठवत पण नाहीये की काल माझ्यामध्ये आणि आदित्यमध्ये नक्की काय घडलं होतं ते. मधू म्हणते, म्हणजे कशाबद्दल बोलतीये तू? सलोनी मधूला काल रात्रीबद्दल जे काही आठवत असतो ते सगळं सांगते. मधू म्हणते, काय तू आदित्यकडे तुझ्या प्रेमाची कबुली दिली आणि आदित्यनेही त्याचं प्रेम तुझ्यासमोर कन्फेस केलं and you both kisses each other now, romantic. Saloni म्हणते, रोमॅन्टिक काय रोमॅन्टिक, इथे मला काहीच नीट आठवत नाहीये, सगळं पुसट पुसट आठवतंय. आदित्यने काल खरंच त्याचं प्रेम व्यक्त केलं होतं की माझा भ्रम आहे हेच मला कळत नाहीये, आणि त्या किसबद्दल पण मी शुअर नाहीये. मधू म्हणते, अगं मग आदित्यलाच विचार ना. सलोनी म्हणते, असं कसं मी आदित्यला किसबद्दल विचारणार? तसं सकाळी मी आदित्यला इनडायरेक्टली विचारलं होतं, पण त्यालाही काहीच आठवत नाहीये. निदान तो तरी हेच म्हणतोय. मधू म्हणते, मग ठीक आहे ना, नाही आठवत तर नाही आठवत, उगाच डोक्याला ताण नको देऊस.
तुम्हा दोघांना जेव्हा आठवायचं असेल तेव्हा आठवेल. आता उगाच विचार करून डोकं दुखवू नकोस. Just relax. Saloni म्हणते, हां, I think you are right. मी उगाच एवढा विचार करतीये. तसंही त्याला सुद्धा काहीच आठवत नाहीये. माझ्यासाठी तेच चांगलं आहे. सलोनी आणि मधू आपापल्या वर्गावर जातात. इकडे आदित्य सुद्धा कालच्या घटनेबद्दल आठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्यालाही काहीच समजत नसतं. त्यामुळे तो सुद्धा त्या गोष्टींचा विचार करण्याचं सोडून देतो आणि आपल्या कामाला लागतो. काही दिवस असेच निघून जातात. आदित्य सलोनी त्या घटनेमुळे जरा ऑकवर्ड फील करत असतात. ते एकमेकांच्या समोर येणं सहसा टाळत होते. त्या दोघांनाही एकमेकांचा कसं फेस करावं ते समजत नसतं. पण इकडे दिव्या राजची मैत्री मात्र घट्ट होत चालली होती. राज रोज काही ना काही बहाणा करून आदित्यच्या घरी दिव्याला भेटायला येत असे. दिव्या सुद्धा राजची कंपनी एन्जॉय करायची. तिने आपल्या कॉलेज फ्रेंड्सला सुद्धा राजची ओळख करून दिली होती. सुट्टीच्या दिवशी दिव्या राजला घेऊन आपल्या फ्रेंड सर्कल सोबत फिरायलाही जायची. राज दिव्याची वाढणारी जवळीक पाहून आदित्यच्या आईला त्यांच्यात प्रेमसंबंध असल्याचं वाटू लागतं. तसं तिला त्या गोष्टींचा आनंदही होतो, कारण आदित्यच्या आईला दिव्यासाठी राज खूप आधीपासूनच पसंत पडला होता. एकतर तो सलोनीच्या नात्यातला होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची दिव्यासोबत असलेली बॉन्डिंग पाहून दिव्या राज एकमा एकमेकांसाठी योग्य आहेत असंच आदित्यच्या आईला वाटत होतं. त्यामुळेच ती एका क्षणाचाही विलंब न करता ही गोष्ट आदित्यच्या बाबांच्या कानावर घालते. आदित्यचे बाबासुद्धा ही बातमी ऐकून खुश होतात. आदित्यचे आई-बाबा चांगला दिवस पाहून राजच्या आईबाबांना आणि सलोनीच्या आईबाबांना फोन करून जेवणाचं आमंत्रण देतात आणि त्याच दिवशी दिव्या राजच्या लग्नाबद्दल चर्चा करण्याचा निश्चय करतात. पण ह्या गोष्टींची कल्पना मात्र दिव्या, आदित्य, सलोनी आणि राज ह्या चौघांपैकी कुणालाच नसते. शनिवारचा दिवस येतो. राजचे आई-बाबा सलोनीच्या आईबाबांसोबत आदित्यच्या घरी येतात. सगळेजण छान गप्पा मारत रात्रीचं जेवण करतात. आदित्यचे बाबा आदित्य, सलोनी आणि दिव्या राजला आईस्क्रीम खाण्यासाठी मुद्दामूनच बाहेर पाठवतात, जेणेकरून त्यांना दिव्या राजच्या लग्नाबद्दल राजच्या आईबाबांशी निवांत बोलता येईल. कोण असेल तो माणूस सलोनीला रंग लावणारा? आणि तोच माणूस दिव्याचा फ्रेंड सुद्धा. दिव्या हे लग्न करण्यासाठी होईल का तयार? तर पाहूया पुढील भागात. आणि तुम्हाला काय वाटतंय, तो माणूस नक्की कोण असेल? तर मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.